श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांची ही कथा खरोखरच मन भरून आणणारी आहे आणि डोळ्यामध्ये पाणी आणणारी आहे. ही कथा आपल्याला शिकवते की स्वामी आपल्या भक्तांसाठी किती कळवळ्याने धावून येतात. एकेकाळी अक्कलकोटमध्ये एक अत्यंत गरीब विधवा महिला राहत होती. तिचे या जगामध्ये स्वामींशिवाय दुसरं कोणीच नव्हते. ती दिवसभर लोकांच्या घरची कामं करायची आणि जे काही थोडे पैसे किंवा धान्य मिळायचं त्यामध्येच ती समाधानी असायची. परंतु तिचा एकच नियम होता, स्वामींना नैवेद्य दाखवल्याशिवाय ती स्वतः अन्नाचा कणही खात नसे, अन्नाला शिवतही नसे. एके दिवशी तिला दिवसभर कुठेही काम मिळालं नाही आणि घरात अन्नाचा एक दाणाही नव्हता. ती खूप व्याकुळ झाली. तिला स्वतःच्या भुकेची काळजी नव्हती, परंतु तिला वाईट याचं वाटत होतं की आज ती आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवू शकणार नाही. आपल्या स्वामींना नैवेद्य काय दाखवणार? ती करून हाक. रात्र झाली. ती रिकाम्या पोटीत स्वामींच्या फोटोसमोर बसली आणि रडू लागली. तिने स्वामींना आळवणी केली, स्वामी, मी तुमची लेक आहे. आज माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही. तुम्ही तर जगाचे मालक आहात, पण आज तुमची ही मुलगी तुम्हाला उपाशी ठेवते. मला क्षमा करा. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. तिने फक्त पाणी प्यायलं आणि ती तशीच झोपली. त्याच रात्री अक्कलकोटच्या मठामध्ये स्वामी अचानक उठले. त्यांनी सेवकांना सांगितलं, अरे, माझी लेक उपाशी आहे, मला खूप भूक लागली आहे, लवकर जेवणाचं ताट करा. सेवकांना मात्र काहीच समजेना, स्वामी रात्रीच्या वेळी असं का म्हणत आहेत? स्वामींनी स्वतः एका ताटामध्ये पुरणपोळी, भात आणि छान जेवण वाढून घेतलं आणि ते अंधारातच त्या माऊलीच्या झोपडीकडे निघाले. स्वामींनी त्या विधवेच्या झोपडीचं दार ठोठावलं. ती महिला जागीच झाली. तिने दार उघडलं तर पाहते काय, समोर साक्षात स्वामी समर्थ उभे होते. त्यांच्या हातामध्ये जेवणाचं ताट होतं. स्वामी म्हणाले, घे ग, तू उपाशी आहेस आणि मला तिथे मठामध्ये चैन पडत नाहीये. अगोदर हे जेवण कर, मगच मला शांतता मिळेल. डोळ्यात पाणी आणणारा तो क्षण पाहून ती महिला स्वामींच्या पाया पडली आणि ढसाढसा रडू लागली. तिथे जगाचा मालक एका गरीब भक्ताच्या भुकेसाठी स्वतः ताट घेऊन चालत येतो, तिथे भक्तीचं सार्थक होतं. स्वामींनी तिला आपल्या हाताने घास भरवला. तिच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं. तिला जाणवलं की स्वामी फक्त मूर्तीमध्ये किंवा मठामध्ये नसून ते आपल्या प्रत्येक श्वासात आणि आपल्या प्रत्येक भावनेमध्ये आहेत. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते की आपण कितीही संकटात असलो तरी स्वामी आपल्या पाठीशी असतात. लोक जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा विचार करतात, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, ती तर हीच सकारात्मकता आहे, स्वामींवरील अतूट विश्वास.
स्वामींना आपण काय देतो यापेक्षा आपण त्यांना किती मनापासून साद घालतो यावर त्यांची कृपा अवलंबून असते. अक्कलकोटची ती माऊली जेव्हा उपाशीपोटी झोपली तेव्हा साक्षात ब्रह्मांड नायक अस्वस्थ झाले. स्वामी म्हणाले, माझी लेक उपाशी आहे, मला मठात जेवण कसं जाईल? रात्रीच्या अंधारात स्वामी स्वतः अन्नाचं ताट घेऊन त्या माऊलीच्या दारात उभे राहिले. हा चमत्कार नव्हता, तर एका पित्याचं आपल्या लेकीवर असणारं प्रेम होतं. मित्रांनो, तुम्हीही जेव्हा संकटात असता तेव्हा फक्त एकदा मनापासून स्वामी समर्थ म्हणा, ते तुमच्यासाठी नक्की धावून येतील. श्री स्वामी समर्थ.